जय श्रीराम, हर हर महादेव. मागच्या वर्षी मी एक व्हिडिओ टाकला शिवजयंती निमित्त की महाराजांच्या काळात इंग्रजी कॅलेंडरच नव्हतं, तर आपण इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे शिवजयंती का साजरा करतो आणि त्या काळात Panchang वापरायचे, तर तिथीप्रमाणे शिवजयंती साजरा व्हायला पाहिजे. पण यावर्षी मी तारखेप्रमाणे शिवजयंती दिसलो आणि खूप जणांना प्रश्न पडला की असं का? पण या सगळ्याचं उत्तर मी शेवटी देतो. आधी आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊ की तारीख आणि तिथी. तर बघा, त्या काळात इंग्रजी कॅलेंडर नव्हते, Panchang होते. तर काही जणांचा हा प्रश्न आहे की Panchang होते याचा तरी काय पुरावा आहे? त्यांनी Raigad वरती जो शिलालेख आहे ना तो व्यवस्थित वाचावा. त्यामध्ये महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे झाला होता याचा लिखित पुरावा आहे आणि नशीब तो पुरावा आहे. जर तो नसता तर याचाही विरोध झाला असता. पण आता ह्या विषयाकडे येऊ आपण. तिथीचं महत्त्व काय आणि हे Panchang का महत्त्वाचं आहे? तर बघा, तुम्ही जर कधी पौर्णिमाच्या रात्री समुद्रकिनारी गेले तर तुम्ही एक निरीक्षण करू शकता की बाकी दिवसांपेक्षा पौर्णिमेला समुद्राच्या खूप उंच लाटा येतात. ते कशामुळं? तर फक्त चंद्राच्या ऊर्जेचा प्रभाव असतो त्यामुळं. आणि याचं महत्त्व काय आहे की आपल्या शरीरामध्ये सुद्धा 80%, जवळपास 70 ते 80% पाणी आहे, तर या पाण्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होतो. जसं की म्हणतात की गौतम बुद्धांचा जन्म पौर्णिमेला झाला, त्यांना आत्मज्ञान पौर्णिमेला झालं आणि त्यांनी त्यांचं शरीरसुद्धा, त्यांना निर्वाणसुद्धा पौर्णिमेलाच प्राप्त झालं. तर हे पौर्णिमेचं महत्त्व आहे की आपल्या शरीरावर त्याचा खूप मोठा परिणाम होतो आणि त्याच्याच आधारावरती हे Panchang असतं. जे आपलं हिंदू महिने ते सगळे पंचांगमध्ये जे असतात ते चंद्राच्या स्थितीनुसार असतात आणि त्याचा परिणाम आपल्यावरती होतो. तसंच विषय सूर्याचा आहे. सूर्य आपल्यापासून जवळपास 150 करोड किलोमीटर दूर आहे, पण त्याच्या सौर ऊर्जेवरतीच या पृथ्वीवरचं जीवन चालतं आणि त्याचे सुद्धा महत्त्वाचे काही भाग जे पंचांगमध्ये जुळलेले असतात. त्यामुळं गरजेचं आहे की आपण तिथीप्रमाणे सण साजरा करतो आणि त्याचप्रमाणे शिवजयंतीसुद्धा साजरी झाली पाहिजे. कारण एवढ्या मोठ्या महापुरुषाचं ज्यांना आपण दैवतच मानतो त्यांचा जन्म त्या दिवशी झाला होता, तर त्या दिवशीप्रमाणेच आज सुद्धा एक प्रकारची ऊर्जा त्या वातावरणात असते आणि त्यामुळे आपण त्या दिवशी काही विशेष कार्य केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. बरं, या व्यतिरिक्त इंग्रजी कॅलेंडर आणि इंग्रज काही वेगळे नाही. दोघांनी पण आपल्या देशामध्ये, लोकांमध्ये, आपल्या समाजामध्ये फूट पाडण्याचं काम केलं आहे आणि आज सुद्धा करत आहे. आज सुद्धा आपल्या समाजामध्ये इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे साजरा करणारे आणि तिथीप्रमाणे साजरा करणारे असे दोन गट पडलेले आहे. माझी विनंती आहे सगळ्यांना की याच्यामध्ये आपण समाजात फूट पाडता कामा नये. पहिले ते काम इंग्रजांनी केलं आणि आज ते देऊन गेलेले कॅलेंडर जर करत असेल तर नक्कीच यावरती विचार करण्याची गरज आहे. कारण बघा मित्रांनो की काही अडचण नाही, तुम्ही जर महाराजांची जयंती साजरा करताय इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे काही हरकत नाही, पण तुम्ही जे तिथीप्रमाणे करताय त्यांचा विरोध करण्याची गरज नाही आणि तिथीप्रमाणे करणाऱ्यांनी यांचा विरोध करण्याची गरज नाही आहे, कारण समाजाला एकजूट येण्यासाठी सामाजिक कार्यक्रम व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि या सगळ्याच्या पलीकड शिवजयंतीनिमित्त आपण नेमकं करतोय काय? डीजे लावणं, दारू पिऊन नाचणं, लावण्या, ह्या सगळ्या गोष्टींचा आणि महाराजांच्या जीवनाचा संबंध काय? डीजे लावून नाचणं, मिरवणूक काढणं ठीक आहे, थोड्या वेळासाठी नाच गाणंच्या विरोधात नाही मी, मलाही नाचायला आवडतं, काही विषय नाही. पण मग आपण महाराजांचे विचार डोक्यात घेऊन चालणं गरजेचं आहे. फक्त त्यांना डोक्यावर घेऊन मिरवल्याने काही होणार नाही. ही फक्त हवाबाजी आहे. त्यांच्या नावाने स्टेटस ठेवायचं, दारू पिऊन नाचायचं, बॅनर लावायचे, या हवाबाजीतून काही फळ भेटणार नाही. Maharashtra तले काही मोजके चेहरे सोडले तर ह्या पुऱ्या Maharashtra त खूप कमी लोक आहे की जे नक्कीच म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढ्यांना काही आदर्श देण्यासारख्या मोहीम राबवत आहे. गुरुजींप्रमाणे गडकोट मोहीम असो, आमच्या भागात काही मशाल पदयात्रा निघताय, चांगली गोष्ट आहे, पण त्याचं पावित्र्य राखणं, त्याप्रमाणे वागणं, त्याप्रमाणे निर्व्यसनी जगणं, हे विषय जोपर्यंत जीवनात आचरणात येत नाही तोपर्यंत सगळं वायफळ आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या विषयांवरती चर्चा करणं खूप गरजेचं आहे आणि गरजेचं आहे की आपण स्थानिक पातळीवरती सामाजिक कार्य, धार्मिक कार्य, तरुणांची जनजागृती याप्रमाणे अनेक कामं आहे जे की स्थानिक पातळीवरती जमिनीवर उतरून करण्याची गरज आहे. फक्त मोबाईलमध्ये हवाबाजी केल्याने काहीच होणार नाही आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की जे पण स्थानिक पातळीवरती जे पण मंडळ असतील त्यांनी एकत्र यावं, एकजुटीने एक विचाराने काहीतरी कार्य करावं. फक्त जयंती साजरा करणं म्हणजे डीजे लावणे आणि या गोष्टी नाही आहे, तर आपल्याला बाकीचे 364 दिवस काय करायचं यावरती विचार करणं खूप गरजेचं आहे. या पलीकडे काहीच नाही सांगण्यासारखं. विचार पटत असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.